नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पेट परीक्षेबाबतचा प्रोग्राम झाला जाहीर. बघत रहा बातमी शेवटीपर्यंत. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठातर्फे पीएच डी नोंदणीसाठी आवश्यक असलेल्या पेटबाबत P H D entrance test या परीक्षेबाबत घोषणा करण्यात आलेली आहे. चोवीस जानेवारी ते दोन फेब्रुवारीपर्यंत उमेदवारांना पेटसाठी नोंदणी करण्यात येणार आहे, तर सत्तावीस आणि अठ्ठावीस फेब्रुवारीला परीक्षा होणार आहे. विद्यापीठ अनुदान आयोगाच्या यू जी सीद्वारे नवीन दिशानिर्देश यावर्षी पेट परीक्षेसाठी होणार की नाही असा संभ्रम निर्माण झालेला होता. त्यामुळे नोंदणीसाठी इच्छुक असलेल्या उमेदवाराकडून प्रतीक्षाच होती. अखेर परिपत्रक आल्याने उमेदवारांना दिलासा मिळालेला आहे. पेटसाठी सप्टेंबर ते ऑक्टोबर दरम्यान वेळापत्रक घोषित करण्यात येते, परंतु यावर्षी ऑक्टोबर ते नोव्हेंबरपर्यंत निकाल लागून पुढील प्रक्रिया सुरू होते. मात्र यावर्षी या परीक्षेबाबत घोषणा झालेली नव्हती. त्यामुळे पीएच डी नोंदणी प्रक्रियेचा वेग संथ झाला होता. यापूर्वी ऑगस्ट दरम्यान पेटचा पहिला टप्पा व सप्टेंबरमध्ये दुसरा टप्पा झालेला आहे. सत्तावीस आणि अठ्ठावीस फेब्रुवारीला पेटची परीक्षा होणार आहे. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.